बघा इथे आपल्याला नवीन फल बघायला भेटलेलं आहे, लक्ष्मण फल असं बोलतात त्याला. कसा देतो काका ह्यो? हा बघा इथे तुम्ही ना रामफल बघताय. ते बघा इथे ॲव्होकॅडो बघताय तुम्ही, कसे आहे? 750 रुपयाला जवळजवळ 20 ते 23 पीस आहेत. चायना ॲपल बघताय बघा तुम्ही, साईज बघा ॲपलची आणि काय सजवून आणलंय बघा इथे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो सकाळचे वाजले आता 7 आणि आता आपण आलो तर APMC मार्केटमध्ये. बघा इथे कोणकोणते मार्केट आहेत, APMC fruits markets, APMC भाजी मार्केट, आणखीन APMC कांदा बटाटा मार्केट आणि APMC मसाला मार्केट. तर त्यामधून आज ना आपण APMC fruits market explore करणार आहोत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणजे एक्सप्लोअर करून दाखवणार आहे का APMC fruits मार्केटमध्ये सध्या एक्झॉटिक फ्रूटचे रेट काय आहेत ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये डिटेल देणार आहे. तर आणखीन एक मी तुम्हाला सांगणार, या मार्केटमध्ये कसं आहे माहिती आहे का, जर आज एक्झाम्पल 800 रुपये भाव आहे कुठल्या फ्रूटचा, तर हे गरजेचं नाही का दुसऱ्या दिवशी पण तोच असेल. 800 पण असू शकते, 700 पण असू शकते, 400 पण असू शकते, 200 पण असू शकते. तर यातला जो मार्केटचा भाव आहे ना, ह्यो चढता उतरता असतोय. आणि मला पण Exotic Fruits घ्यायचे आहेत, तर आपल्याला जे जे Exotic Fruits आहेत ते पण आपण या मार्केटमध्ये घेऊया आणि काय रेटने मिळतात ते पण आपण आता बघूया. आणखीन जर तुम्हाला या मार्केटमध्ये यायचं झालं तर कसं येणार तुम्ही, तर इथे ना तुम्हाला कोणकोणते स्टेशन मिळतील ते मी तुम्हाला एकदा सांगतो. तर Turba station, Vashi station, Sanpada station, आणखीन कोपरखैरणे स्टेशन. तर या कोणत्याही स्टेशनमध्ये यायचं आहे तुम्हाला रेल्वे स्टेशनवरती आणि रिक्षावाल्याला फक्त एवढंच विचारायचं आहे का APMC fruits मार्केटमध्ये जायचं आहे. मी कधी रिक्षाने इथपर्यंत आलो नाही, पण 40 ते 45 रुपये होतील. तर आता आपण आलो आहोत APMC fruits मार्केटमध्ये, बघा माझ्या मागे. तर आता चला जाऊया आणि मस्तपैकी एक्सप्लोअर करूया. तर हे बघा असं लागला जातोय. आता आपण आतमध्ये एंटर केलं आहे फ्रूट्स मार्केटमध्ये. हे बघा इथे तुम्ही बघताय डाळिंब. दादा कसे आहेत?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो. कुठला डाळिंब आहे?
हे राजस्थान.
राजस्थानचा डाळिंब आहे. इथे द्राक्ष बघताय तुम्ही. दादा कशी आहेत द्राक्ष? 750 रुपयेची पेटी आहे ही. 9 किलोची पेटी आहे. आपल्याला Exotic Fruits बघायचे आहेत. इथे ॲपल पण आहेत बघा.
12.5, 12.5, 12.5.
12.5.
यही वाली लूंगा, यही वाली लूंगा, यही वाली लूंगा.
कितीला एक पेटी?
12.5.
12.5. किती किलोची आहे?
10.5.
10.5. कुठला ॲपल?
इराणचे ॲपल.
इराणचे ॲपल बघताय तुम्ही, हे बघा.
अरे
किती किती प्राइस बोलला याची?
1250.
1250 रुपये. आणि किती किलो?
10.5.
10.5 किलो आहे. ओके. हे बघा, इथे तुम्ही ड्रॅगन बघताय. दादा, ड्रॅगन कसे आहेत? 800 रुपये पेटी. 800 रुपये पेटी. एक पेटीमध्ये किती पीस असतील? 20 पीस एक पेटीमध्ये. 800 रुपयाला पेटी एक. या साईडला तुम्हाला ॲव्होकाडो दिसतोय. दादा, कशी आहे?
अवकाडो 1700 रुपया.
हां, किती?
1700, 16 पीस.
1700 रुपयाला एक पेटी आहे. 16 पीस आहेत टोटल. आणि माझ्या हात जरा तुम्हाला पिवले दिसत असतील, कारण कालच आपण हळद तयार केलेली आहे. चेरी आहे, जरा ओपन करून दाखवा ना दादा. हे बघा, ही चेरी बघताय. कितीला पेटी आहे?
2.5 किलो.
हा,
2.5 किलो है, 2000 रुपये.
2.5 किलो 2000 रुपये. कुठली आहे चेरी?
चिली, चिली है.
चिली. वा, हे बघा किती मस्त साईज पण छान आहे. आणखीन एक्झॉटिक फ्रूट कोणकोणते मिळतात तुमच्या इथे?
ब्लूबेरी, रासबेरी,
अरे हां, इथे रासबेरी पण आहे. एकदा एक मला दाखवा ना दादा.
ब्लूबेरी है.
नाव काय तुमचं? नाव काय आपका?
इसका
मुकेश. मुकेश दादा आहे आपल्यासोबत. राज कुठल्या कंट्रीमधले आहे?
यादव. इंडियन.
इंडिया. काय आहे एकेचा?
400 रुपये.
400 रुपयाला एक डबा. 400 रुपयाला एक डबा आहे. आणि इथे काय आहे?
खजूर है, ब्लूबेरी है.
खजूर, ब्लूबेरी. ब्लूबेरी, अरे वा. ब्लूबेरीची काय प्राईस आहे एक डब्याची? 200 रुपये. हां, मार्केटच्या हिसाबावरती असतं ना सर्व. दादा, मार्केटचं टायमिंग काय आहे? किती वाजता ओपन होते या?
5
सकाळी 4 ते संध्याकाळी 6 वाजे.
तर सकाळी 4ला ओपन होते आणि संध्याकाळी 6ला बंद होते.
6ला बंद.
तर हा मार्केट ना सकाळी 4ला ओपन होते आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मार्केट असतोय. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन, जर तुम्ही या मार्केटमध्ये येताय ना तर सकाळी 4 वाजता बोला तर म्हणजे 4च्या नंतर तुम्ही 7 वाजेपर्यंत, 8 वाजेपर्यंत या, तुम्हाला तेवढं स्वस्त मिळतील. कितीला आहे?
600 रुपये किलो.
600 रुपयाला 10 किलो ॲपल 600 रुपयाला.
600 रुपये में.
बघू जरा, छोटे मोठे आहेत पण छान आहेत.
मीडियम साइज, एक नंबर माल.
मीडियम साईज आहे. कुठल्या कंट्रीमधले आहेत?
600, 600, 600.
का काय का?
अफगान, अफगान, अफगान.
अफगाणी ॲपल बघताय तुम्ही, 600 रुपयाला पेटी. तर इथे दादा आपल्या चॅनलचं नाव विचारतोय, ashwin gharat यूट्यूब. तर खूप जण बोलतात का तुम्ही तुमचे सबस्क्रायबर कसे वाढवतोय? बघा, असे वाढवतो.
600 रुपये, 900 वाला 600 में दे दिया.
एक आहे.
कब पड़ेगी?
ashwin gharat 1.5 लाख सबस्क्रायबर आहे.
भरत तो उनको कर दिया.
हाँ हाँ, नहीं कर दो आप सब्सक्राइबर. आएगा आएगा, पक्का कल आएगा. तर हे बघा, इथे पॅकिंग चालली. दादा, कितीला डबा आहे हा?
100 रुपयाला. काय बोलतात ते ना? गुजबेरी. कितीला आहे आपल्या? 100 रुपयाला का? कुठल्या कंट्रीमधलं आहे? इंडियामधलंच ना? तर हे बघा, ही बुजबेरी आहे, एक डबा ना 100 रुपयाला आहे. हे आपल्या इथं ना, आता आम्ही जिथं कुकिंग करायला गेलो होतो ना, तेव्हा स्नेहाला मी दाखवले होते. स्नेहाला सांगितलं का हे पण APMC मार्केटमध्ये भेटतात. ते बघा, इथे आज बघायला भेटलं बुजबेरी, 100 रुपयाला पॅकेट. आणि हे बघा, या साईडला किवी आहे. दादा, किवी कितीला आहे एक बॉक्स? 80 रुपये. कुठल्या कंट्रीमधला आहे? इराण. इराणची किवी बघताय, 80 रुपयाला एक आहे आणि 4 पीस आहे त्याच्यामध्ये. हे बघा, इथे तुम्ही द्राक्ष बघताय. हे ब्लॅकवाला द्राक्ष कसं आहे? 1000 रुपये पेटी. 1000 रुपये पेटी आहे ही. किती किलोची आहे तरी पण? 8 किलो, 10, 8 का 10? 10, 10 किलो. आणि व्हाईटवाला सेम. हे कसे आहेत किलो? कशी पेटी आहे? किती? 3000. किती किलोची आहे? 20 किलो, 3000 रुपयाला पेटी डाळिंब. हे बघा, आता इथे स्ट्रॉबेरी करतात. स्ट्रॉबेरीचं दान थोडं छोटं छोटं आहे, पण मस्त आहे, एकदम फ्रेश दिसते सर्व स्ट्रॉबेरी. ही कुठली महाबळेश्वरची आहे का? तर हे बघा, अशा इथे फ्रूटच्या गाड्या लागल्या जातात. म्हणजे जे शेतकरी असतात ना, ते अशा इथे गाड्या लावतात, मग नंतर इथे या साईडला माल उतरवतात आणि मग माल उतरवला की इथे लिलाव झाला जातोय. आता इथे तुम्ही पपई बघताय आणि या साईडला केळी बघताय. या बघा, इकडे पण सर्व या फ्रूटच्या गाड्या आहेत. हे बघा, इथे मँगो बघताय. दादा, दादा, पेटी कशी आहे ही मँगोची? किलो के हिसाब से. कसा किलो आहे मग? 160 रुपये. कुठला आहे मँगो हा?
तोतापुरी आहे.
तोतापुरी मँगो. आणखीन खूप काही व्हरायटी आहेत बघा इथे. तुमच्या याचं नाव काय? नाव काय तुमचं? ओके. तर हे बघा, इथे भरपूर असे व्हरायटी आहेत. अलग अलग आहेत का एकच आहे? हा हापूस आहे. हा बघा, हा हापूस आहे, हापूस मँगो. अच्छा, क्वांटिटी अलग अलग. कशी देता ही पेटी? 2000 रुपये पेटी, कारण अजून सीझन आला नाही मँगोचा. आणि एक डझन असणार ना 2000 रुपयेमध्ये. आणि ही
ही 10 झाले, ही 2200 रुपये.
10 मँगो 2200 रुपयाला. कुठला आहे मँगो हा?
ही केरळ.
केरळचा मँगो आहे. तर हे बघा, असे भरपूर असे अलग अलग व्हरायटीज आहेत. हा वाला कुठला मँगो आहे दादा?
Kerala से लाल बाग आहे.
लालबाग केरळचा. हा, ही कशी पेटी देतो का किलोच्या हिसाबाने?
ही किलोच वर आहे.
काय किलो देता?
ही 160, 150 अशी आहे.
अच्छा, जसा रेट असेल तसा. Okay okay, thank you.
ही रत्ना हापूस आहे.
Ratna हापूस हा कसा देता?
ही किलोवर आहे ते.
हे पण किलो. कसा किलो देत आहे?
ही 120, 30.
120, 30. तर हे बघा, इथे अंजीर बघताय तुम्ही, अंजीरची साईज बघा. कितीला आहे दादा अंजीर? कसं आहे पेटी? 350 रुपयाला एक पेटी अंजीरची. हे बघा. आणि स्ट्रॉबेरी 80 रुपयाला. स्ट्रॉबेरी बघताय ना, 80 रुपयाला बॉक्स आहे. ओके. तर हे बघा, इथे तुम्ही खरबूज बघताय. कसं आहे दादा?
ये आएगा 40 रुपये.
40 रुपये एक पीस काय किलो?
40 40 किलो।
किलो. ओके. तर हे बघा, हे 40 रुपये किलोनी बघताय तुम्ही इथे. कुठला आहे आपला? इंडियनच आहे का?
इंडियन।
इंडियन.
इसका नाम है Kohinoor, Kohinoor original.
Kohinoor, Original Kohinoor. जिब्बूर बघताय तुम्ही, साईज बघा कसली भारी आहे, मस्त. हे बघा, इथे तुम्ही हे बघताय, काय याला म्हणतात? लोगान. 150 रुपयाला. काय याला बोलतात? लोगानच ना? लिची. हा, पण ते लोगान पण बोलतात याला. तर आपण हा मार्केटमध्ये जिथे आम्ही उलवेमध्ये राहतोय ना, याचा अर्धा तुम्ही करा, हा 150 रुपयाला भेटतोय. पण इथे बघा, एक बॉक्स 150 रुपयाला भेटतोय. 150 रुपयाला एक बॉक्स, अर्धा तुम्हाला मार्केटमध्ये 150 रुपयाला भेटेल. मी एक घेतो. तर आपण 150 रुपयाचा लोबान घेतलेला आहे. लोबान का लोगान काय बोलतात, हे लिची बोलतात याला. Okay, thank you. तर हे बघा, इथे ना तुम्ही फॅशन फ्रूट बघताय. नमस्कार, कसं देतो फॅशन फ्रूट? कसे किलो आहेत?
350 रुपये किलो आहे.
350 रुपये किलो. आणि ह्यो एवढा हलका असतोय ना, पण याचं ज्यूस बनवलं ना एवढा भारी लागतंय ना, माझा एकदम आवडतं आहे. 350 रुपये किलो आहे. आणि इथे तुम्ही बघताय ना, हे ॲव्होकॅडो, ही कशी पेटी आहे?
ते 1500ला आहे.
1500 रुपये. 1500 रुपयाला पेटी आहे. 3 1 3, 2 6, 3 9, 3 4 12, 3 15, 3 6 18, 19, 20, 21 पीस आहेत 1500 रुपयाला. आणि हे बघा, त्या दिवशी अंडरग्राऊंड कुकिंग करायला गेलो होतो तेव्हा ही बघितलेलं मी आपल्या इथे रानामध्ये.
रानामध्ये कुठं
हां, आमच्या इथं भरपूर आहेत. आम्ही याला डवचना बोलतो, डवचना.
शेतात रानात येत नाही, शेतात येतं.
आत्ता परवाच्या दिवशी मी बघितली. काय ashwin gharat, gharat सबस्क्राईब करा.
कापू काय, कापू काय ना?
हा कापा ना. हे बघा, आपल्याला ओपन करून दाखवतात दादा.
असं घरपोच वगैरे देता हो का तुम्ही, जर कोणी कॉन्टॅक्ट केला तर? हे बघा.
हे होलसेलचं मार्केट आहे.
वा, एक नंबर. आणि याचा सुगंध एवढा भारी आहे ना, आणि याचा ज्यूस बनवून एवढा भारी लागतंय ना, खरंच एकदा जर तुम्ही कधी ट्राय नसेल ना केला तर नक्की ट्राय करा. ज्यूस पण पिऊ शकताय, असं पण डायरेक्टली खाऊ शकताय. फ्रूट्समध्ये ना मला एक्झॉटिक फ्रूट्समध्ये ना रबुटन आणि फॅशन फ्रूट्स मला भरपूर आवडतो.
आपको फोटो भेजा है ना, बस एकदम बढ़िया माल है, मतलब यूज कर सकते हैं आज.
तर हे बघा, आता आपण ना इथे फॅशन फ्रूट टेस्ट केला आहे आणि मी जसं तुम्हाला सांगितलं ना, हा मला फ्रूट्स आणि रबुटन खूप आवडते. रबुटन आहे का तुमच्याजवळ?
रामबुटान में मिळेल ना.
मिळेल का? आता आहे का तुमच्याजवळ?
नाही, आता सीझन नाही त्याचा.
आता सीझन नाही का?
सीझन असल्यानंतर मिळणार.
आणि जर कोणाला हवं असेल, म्हणजे आता कसं आहे, म्हणजे प्रत्येकाला मार्केटमध्ये येणं जमत नाही, पॉसिबल नाही होत.
शक्य नाही, शक्य नाही, बरोबर.
जर कोणाला असं घरी बसून फ्रुट्स पाहिजे असेल, तुम्ही हे करताय का, प्रोव्हाइड करताय का?
देतो ना त्यांना, इथून आपण कुरिअर करून टाकू.
कुरिअर करून टाकताय. ते बघ, चार्जेस द्यावे लागतील.
त्यांना चार्जेस द्यावे लागतील त्याचे.
तर मिनिमम किती ऑर्डर करावं लागेल तेव्हा तुम्ही ते कुरिअर करू शकताय?
आता कुरिअरचे पैसे त्यांना परवडले पाहिजे.
मिनिमम त्यांनी किती ऑर्डर केला पाहिजे तर तुम्ही कुरिअर करू शकताय? मिनिमम 1 kilo, 2 kilo, 4 kilo, किती पण.
1 kilo, 2 kilo, 4 kilo, किती पण, किती पण चालेल.
तर तुमचा एकदा कॉन्टॅक्ट नंबर बोला.
हां, 9011798763. किरण नाव आहे माझं.
तर या किरण नाव आहे. आता याचा किती तू रेट बोलला दादा? 350 रुपये.
300 रुपये, 300 रुपयाला लागेल.
300 रुपये. 1 किलोमध्ये भरपूर बसत असतील ना, कारण हलके किती येते?
हां, 12-13 पीस बसतात.
12-13 पीस बसतात 1 किलोमध्ये. चल दादा, thank you.
Thank you.
हे बघा, इथं डवचना बघा किती आहेत. 100 रुपयाला एक बॉक्स असते याचा. किती?
26, 25.
26, 25. कुठला आहे हा ॲपल?
KG apple.
China apple बघताय बघा तुम्ही, साईज बघा ॲपलची आणि काय सजवून आणलंय बघा इथे, मस्तपैकी लेबल वगैरे लावलेलं आहे. किती किलोची पेटी आहे दादा ही? 4 किलो, 10 किलो, 10 किलोची पेटी आहे. आणि 10 किलोची प्राईस काय आहे? 2500, 2500 रुपये. 2500 रुपयाला आहे पेटी. आणि हे बघा, इथे चिंच पण आहेत. हे चिंचांचे बॉक्स पण असे मिळतील तुम्हाला. चिंच कशी आहे दादा? 100 रुपयाला एक बॉक्स आहे. तर मी तुम्हाला सांगितलं का आपण ना Exotic Fruits एक्सप्लोर करूया, म्हणजे काय रेटने भेटणार आहेत. तर मी आता काय करणार माहिती आहे का, जेवढे पण फ्रूट्स आपल्याला दिसतील ना त्यांची प्राईस आपण काढूया. कारण कसं आहे, एक्झॉटिक फ्रूटचा ना सीझन असतो नसतो, तर त्याच्यामुळे जास्त आपल्याला काय व्हरायटीज बघायला नाही भेटणार. अरे बापरे, हे बघा किती आहे तिथे ऑरेंज बघा, एक नंबर पूर्ण हे बघा असं तिथपर्यंत लागलेले आहेत, असे लागले आहेत म्हणजे असे ठेवलेले आहेत. कसे देता हे? कसे देताय? 45 रुपये किलो. 1 किलोमध्ये किती पीस बसतात? 1 किलोमध्ये किती पीस बसतील? 6 ते 7 पीस येतील 1 किलोमध्ये आणि 45 रुपये किलो. हे बघा, मार्केटमध्ये ना सध्या रेट म्हणजे कसं मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच, चढता उतरता असतोय. मी लास्ट टाईम आलो ना तेव्हा मोसंबी संत्री 30-30 20-20 रुपये किलो होता, पण आज 70, 80, 50, 60 असं आहे. तर म्हणजे रेट बदलत असते. हे बघा इथे तुम्ही मोसंबी बघताय, कशी किलो आहे दादा? 40 रुपये किलो आहे. एक किलोमध्ये किती पीस बसतील तरी पण? 8 पीस बसतील. साईज अलग अलग आहे का प्रत्येकाची? मग प्राईस पण अलग अलगच असणार ना? हे 30 रुपये. हे किती बसतील किलोमध्ये? किती पीस बसतील? 10 पीस बसतील. आणि काय प्राईस आहे याची 1 किलोची? 30 रुपये किलो. 1 किलोमध्ये 10 पीस बसतील. इथे अशा गाड्या लागल्या जातात फ्रूटच्या, मग नंतर अशा गोडाऊनमध्ये उतरवल्या जातात विकण्यासाठी. इथे सगळं संत्री मोसंबीच्या गाड्या लागलेल्या आहेत. तर हे बघा हे दादा आहे, दादांजवळ पंजाब का किन्नू.
किन्नू बोलते हबोर साथ हबोर.
अच्छा, एक कसे किलो देत आहे? कसे किलो देत आहे? 50 रुपये. 50 रुपये किलो. एक किलोमध्ये तरी मग 7-8 पीस बसतील ना? एक किलोमध्ये 7-8 पीस बसतील. होलसेल रेट आहे का रिटेल रेट आहे? हा होलसेल रेट आहे का? तर आता आपण ना ऑरेंज आणि संत्रीवाला मार्केट एक्सप्लोअर केला आहे. आता ना आपण पपया मार्केटमध्ये जाऊया. म्हणजे इथे गाले आहेत, ते प्रत्येक गाल्यामध्ये असे फ्रुट्स ठेवले जातात. म्हणजे आता आपण या गाल्यामध्ये गेलो ना तर तिथे तुम्हाला फक्त मोसंबी, ऑरेंज हे सर्व भेटेल. आणि आता आपण ना ज्या गाल्यामध्ये चाललो ना तुम्हाला एकदा दाखवतो. हे बघा हा गाला आहे, इथे ना तुम्हाला पपई भेटेल. हे बघा इथे पपई आहे. दादा कशी किलो आहे?
किती किलो पाहिजे?
नाही कशी किलो आहे रेट मी विचारतो.
रेट 30 रुपया, 30 30 रुपये किलो पपया.
हां 30 रुपये किलो. ओके, हा होलसेल रेट आहे का retail?
Wholesale rate 30 रुपये किलो.
Wholesale rate 30 रुपये किलो. हे बघा हे जे तुम्ही आता पपई बघताय ना 30 रुपये किलो. हे बघा हे सर्व पपई मार्केट आहे. हा गाला, याला मी गाला बोलतोय.
नंबर एक का पपैया हमारे घर पे बिकता भाई, फोटो भी चाहिए आ जाना.
अच्छा अच्छा अच्छा, दिखाव जरा पपई उठाव एखाद. तर दादा आपल्याला बघा पपई, पपईची साईज बघा कसली मोठी आहे, एक नंबर साईज आहे. हे बघा पपई बघा,
पपैया बागो
एकदम बढिया आहे पपया.
ओरिजिनल नंबर एक का पपैया भारी, सबसे सुपर हिट मार्केट का.
कैसा किलो आहे?
किलो 30.
30 रुपये किलो. तर जास्त काय आपण एक्सप्लोअर करणार नाही, प्रत्येकाजवळ ना एकच रेट आहे. तर मग जास्त काही एक्सप्लोअर करून जास्त दाखवून काही फायदा नाही, एकच रेट असणार.
ट्राली आज लेके साथ दो ट्राली है.
तर हे बघा इथे बनाना बघताय. <clears throat> इलायची किलो आहेत का? खट्टा कसा देतो हे नग? 30 रुपये किलो.
वा, हे बघा, हे पूर्ण इकडं बनाना मार्केट आहे आपलं. हे सर्वकडे केलीच केली ठेवलेली आहे. ते बघा कसे आहे, 30 रुपये किलो आहे का? 30 रुपये किलो बनाना. हे बघा, इथे तुम्ही चिकू बघताय. कसे आहेत दादा चिकूजी? हे कसे आहेत? 500 रुपये 10 किलो. तर हे बघा, इथे तुम्ही चिकू बघताय ना, हे 10 किलोची पेटी आहे 500 रुपयाला. सर्व एकच रेट आहे का? याचा काय रेट आहे? 700 रुपये 10 किलोची पेटी. फरक काय आहे? छोटा मोठा, छोटा मोठा हा फरक आहे याच्यामध्ये. आणि हे कसे किलो आहे आपले? हे कसे ट्रे?
1000 का आएगा, जाली के साथ 10 किलो,
1000. किती किलो? 7 जाली के साथ 10 किलो,
सब जाली के साथ 10 किलो, 9 किलो माल है,
सब 9 किलो माल आहे. अच्छा अच्छा, प्रत्येक ट्रेमध्ये 9 किलो माल आहे. आणि याची प्राईस काय आहे?
1300 रुपये।
1300 रुपये. हे बघा, इथे अंजीर आहे. कसं आहे अंजीर? 200 रुपयाला अंजीर. बोरं बघताय तुम्ही, दांड बोरं बोलतो ना आपण ती. कशी देता ही काका? 600 रुपयाला बोलतात, 550 रुपयाला देतील. तरी पण किती किलो आहे? 10 किलो, 550 रुपयाला. हे कसे आहे?
750।
750 रुपयाला पेटी आहे ही. एकामध्ये किती पीस आहेत तरी पण? 2 4 4 5 20, जवळजवळ 20 ते 23 पीस आहेत. आणि इथे तुम्ही ब्लूबेरी बघताय. ब्लूबेरी कशी देता हो? काय दादा, ब्लूबेरी कितीला आहे?
200 का ही डब्बा।
200 रुपयाला एक डब्बा ब्लूबेरी. हे बघा, इथे तुम्हाला रामफल दिसतंय. खूप जण बोलवता, आम्ही जेव्हा उड फल आणलेला त्याला रामफल बोलवतो. तर बघा, रामफल असा दिसतोय. जमीन आसमानचा फरक आहे बघा. हा रामफल कसा दिसतोय, उड ॲपल फल कसा दिसतोय. काय खात नाही, काय बघत नाही ना, नुसतंच काय पण कमेंट करणार. याला बोलतात रामफल. ते बघा, इथे आपल्याला नवीन फल बघायला भेटलेलं आहे, लक्ष्मण फल असं बोलतात त्याला. कसा देतो काका ह्यो? 800 रुपये किलो, 700 रुपयेपर्यंत देणार. 1 किलोमध्ये मला वाटते 2 ते 3 पीस बसतील. हे कशासाठी जास्त म्हणजे फायदा? कॅन्सर. नवीनच आपल्याला माहिती भेटले बघा, हा फल खाल्ल्याने ना कॅन्सर, म्हणजे ज्याला कॅन्सर असेल ना तो खाऊ शकते. हा ना, खायला जी टेस्ट कशी असेल? गोड असेल, आंबट गोड, आंबट गोड असते. तुम्हाला पण हा फ्रुट्स माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, इथे जिबूर बघताय बघ तुम्ही. कसे किलो देताय आता?
25 रुपये, 25 रुपये किलो. एक किलोमध्ये एक पीस बसत असेल ना? कुठला या? कहा काय?
ये महाराष्ट्र का ही है.
महाराष्ट्र. कुठला पण आलेला आहे?
मालूम नहीं कहाँ का, महाराष्ट्र का है तो मालूम है.
माहीत नाही त्यांना, पण महाराष्ट्रामधलाच आहे. 25 रुपये किलो.
ये माल
खाने में एकदम मीठा रहता है. तर मी टेस्ट करण्यासाठी एक घेतोय. Thank you. कैसा किलो है? 100 रुपये किलो. 16 रुपये, 16 रुपये किलो कलिंगड. कलिंगडची साईज पण बघा किती छान मस्त आहे साईज. 16 रुपये किलो. हा बघा इथे तुम्ही ना रामफल बघताय. काय रेट आहे? 60 रुपये, 60 रुपये किलो. वूड ॲपल आणि रामफलमध्ये फरक आहे ना? बरोबर ना? आणि इथे तुम्ही डाळिंब बघताय. हा तुम्ही रिटेल देताय का असा म्हणजे होलसेल देताय?
रिटेल बी येतो, होलसेल बी येतो.
जर होलसेलमध्ये घ्यायची असेल तर पेटी कितीला पडेल ही?
पेटी पडेल तुम्हाला 110 रुपये.
110 रुपये किलो.
किलो.
110 रुपये रिटेल. आणि जर होलसेलमध्ये असेल तर?
होलसेलमध्ये 100, 105.
100, 105. ॲक्च्युली आपण ना एक्झॉटिक फ्रूटसाठी आलो होतो. बाहेर देशातले फ्रूट्स मला घ्यायचे होते, त्यासाठी आलो होतो, पण आपल्याला काही भेटले नाही कारण आता सीझन नाही त्या फ्रूटचा. तर आता मी घरी चाललो आहे. आणि आजचा हा ओव्हरऑल पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला या मार्केटमध्ये यायचं असेल ना तर बाकी सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली, डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा नक्की चेक करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.